तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही बॅक साईडचं जे फिनिशिंग आहे तर ते बघू शकता. कुठेही पाठीमागच्या साईडला झोळ किंवा फुगा जे आहे मुंड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही. सोबत कटोरीचं जे फिनिशिंग आहे किंवा शेप आहे कटोरीचा एकदम प्रॉपर आपल्या आलेला आहे. कुठेही ब्लाऊज फुगत नाही आहे किंवा कुठेही त्याला रिंकल्स पडत नाहीत. एकदम परफेक्ट फिनिशिंगसोबत आपला जो आजचा व्हिडिओ आहे तर तो आपण बघणार आहोत कटिंगचा. तर आता हा बघा आपण मेन मेन पीस जो आहे आपण घेतलेला आहे, जो धडीचा आहे. आपण रेग्युलर जे ब्लाऊज पीस वापरतो त्याच्यामधला हा जो पीस आहे. आणि हे जे आपण कटिंग बघणार आहोत तर ते डायरेक्ट आपण अस्तरवरती मार्किंग जे आहे करणार आहोत. तर जर तुम्हाला डायरेक्ट कटोरीचं जे कटिंग आहे अस्तरवरती करायचं असेल तर तुम्हाला थोडंसं जे अस्तर आहे आपल्याला एक्स्ट्रा लागतं, म्हणजे सव्वा एक मीटर किंवा दीड मीटर तुम्हाला अस्तर लागतं. जर तुम्ही डायरेक्ट जर कटिंग करत असाल ब्लाऊजवरती तर मी एक्स्ट्रा थोडंसं जे आपलं अस्तर आहे तर मी ते घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण जे मार्किंग आहे तर ते अस्तरवरती करणार आहोत. नेहमी आपण पेपरवरती करतो, पण हे जे कटिंग आहे डायरेक्ट मी अस्तरवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपण घ्यायची आहे आपली पूर्ण उंची. तर मला पूर्ण उंची जी आहे तयार ठेवायची आहे चौदा इंच. तर त्याच्यामध्ये आपण एक इंच जे आहे मार्जिन ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे अडतीस साईजचं मी ब्लाऊज बनवत आहे, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला इथं मेजरमेंट जे आहे तर ते सांगत आहे. शोल्डर आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे, मुंडा सहा इंच घ्यायचा आहे. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी बोलता बोलता जो आपला मुंडा आहे तर तो साडेसहा बोलले होते, पण काही चुका होतात जे आपण ज्यावेळी बोलत असतो, व्हॉइस रेकॉर्डिंग ज्यावेळी आपण करत असतो तर त्यावेळी. तर हे बघा मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंडा मी सहा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर प्रॉपर आपण छातीचं जे माप आहे तर ते टाकायचं आहे साडेनऊ इंच. त्याच्यानंतर दोन इंच आपण यामध्ये मार्जिन जे आहे तर ते ॲड करायचं आहे. तर हे बघा छाती मी साडेनऊ घेतली, त्याच्यानंतर दोन इंच मार्जिन ॲड केलं. आता कमर जे आहे आपली आठ इंच आहे, त्याच्यामध्ये आपण दहा इंच म-, मार्जिन जे आहे ॲड करून घेतलेलं आहे. तर दहा इंच मी कमर असं मार्किंग करत आहे. तर छाती आणि कमर जे आहे आपण अशी जोडून घ्यायची. त्याच्यानंतर बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. तर हा बघा बॅक मुंड्याचा जो शेप आहे मी दीड इंचावरती दिलेला आहे. फ्रंट मुंड्याचा शेप जो आहे आपल्याला एक इंचावरती द्यायचा असतो. आणि हा शेप जो आहे मुंड्याचा तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने दिलेला आहे. जिथं आपण साडेनऊ इंच माप घेतलं होतं छातीचं तर तिथेच आपला जो मुंड्याचा शेप आहे आपण स्टॉप केलेला आहे. त्याच्या पुढे आपण जो शेप आहे मुंड्याचा द्यायचा नाही. तर सगळ्यात आधी आपण हा जो बॅक पार्ट आहे तर तो काढून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपण फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते करणार आहोत. तर आता हे बघा हा जो पार्ट आहे आपण असा ठेवायचा आहे अस्तरवरती, दुसऱ्या बाजूला आपण हा जो पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे. आणि ठेवायचा आपण अशा पद्धतीने की खाली आपण एक इंच सोडायचा आहे याला. तर हे बघा खाली मी तर एक इंच जे आहे सोडलेलं आहे, कारण क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला जे मार्जिन वाढवावं लागतं एक्स्ट्रा तर ते आपण खाली इथे वाढवणार आहोत. आता त्यानंतर जसं आपण बॅक पार्ट काढला आहे तर ते पूर्ण आपण असं मार्किंग करून घ्यायचं.
तर हे बघा पूर्ण आपण असं मार्किंग करून घेतलं आणि बॅक तुम्ही बॉटमला बघितलं असाल की खाली मी एक इंच सोडलेला आहे आणि त्यानंतरच मग आपला जो बॅक पार्ट आहे ठेवून असं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण बॅक पार्टचं जे आहे मार्किंग करायचं आहे. आपली जिथं फुल लेंथ स्टॉप होते तिथं. आता थोडंसं आपण मुंड्याला इथं ड्राप करून घेऊयात, कारण आपला मुंड्याचा जो शेप आहे फ्रंट पार्टचा तर तो आपण आता देणार आहोत. तर आता गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंच. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही अडीच इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण जे हे पार्ट आहे तर ते पूर्ण पहिल्यांदा कट करूयात आणि त्याच्यानंतरच मग आपण फ्रंट पार्टचं इथे पूर्ण जे आहे मार्किंग करणार आहोत. तर मी तो पहिल्यांदा हे कट करून तुम्हाला दाखवते, म्हणजे मला व्यवस्थित शेप देता येईल. आता आपण जे एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं बॉटमला तर तो सुद्धा आपण इथं कट करायचा आहे. तर ते आपल्याला अगोदरच कट करायचं नाही. तर हे बघा एक इंच मी एक्स्ट्रा घेतलं होतं तर ते सुद्धा आपण हे असं कट केलेलं आहे. आता इथं फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती. तर हा शेप बघू शकता मी अशा पद्धतीने दिलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण देणार आहोत इथं पुढच्या गळ्याचा शेप. तर पुढचा जो गळा आहे मी घेतलेला आहे साडेसहा इंच. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त घेऊ शकता. तर मी तर साडेसहा इंच जो आपला पुढचा गळा आहे तर तो घेतलेला आहे. आता या रेषेपासून म्हणजे आपली ब्ला-, ब्लाऊजची जी लेंथ आहे, आपण बॅक पार्टचं जे मार्किंग केलं होतं तर त्या रेषेपासून आपण काय करायचं आहे, आपलं क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. तर क्रॉस पट्टी मी तीन आणि अडीच इंच घेतलेली आहे. जर तुमची छाती अजून कमी असेल, अडतीस माप असेल आणि छातीचं पोर्शन जे कमी असेल तर तुम्ही साडेतीन इंचसुद्धा जे आहे क्रॉस पट्टी घेऊ शकता. तर इथं मी तीन आणि अडीच इंच जे आहे क्रॉस पट्टी घेतलेली आहे. आता नेहमीप्रमाणे जसं आपण क्रॉस पट्टीमध्ये पेपर ठेवून वाढवतो मार्जिनसाठी, तेच मार्जिन जे आहे आपण वरच्या साईडला न वाढवता खाली असं अर्धा इंच जे आहे तर ते आपल्याला वाढवायचं आहे. तर हे अर्धा इंच मी मार्जिन जे वाढवलेलं आहे तर ते आपलं स्टिचिंग मार्जिन आहे क्रॉस पट्टीचं. आता मी इथं घेतलेली आहे सहा इंच कटोरी, अडतीस साईजला सहा इंच कटोरी मी घेतलेली आहे. जर तुमचं छातीचं जे पोर्शन आहे थोडं जास्त असेल, हेवी असेल तर तुम्ही साडेसहा इंचसुद्धा कटोरीचं माप जे आहे घेऊ शकता. त्याच्यानंतर असं एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची. गळ्यापासून वरती मी एक इंच घेतलं, त्याच्यानंतर मी दोन रेषा अशा मारून घेतलेल्या आहेत. आता आपण एकदम हलक्या हाताने सेंटरला इथं असा शेप दिलेला आहे. तर आपल्याला जास्तही असं अंदाजे शेप वगैरे द्यायची गरज नाही, फक्त सेंटरला आपण थोडासा इथं शेप द्यायचा आहे. त्यानंतर आपली जी कटोरी आहे एकदम परफेक्ट पद्धतीने इथं तयार होते. तर आपलं हे जे अर्धा इंच आपण वाढवलं होतं तर ते एक्स्ट्राचं जे कापड आहे पूर्ण आपलं बॉटमचं कट करायचं. त्याच्यानंतर आपण क्रॉस पट्टी कट करायची. आता पुढचा गळा कट करायचा. आता फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे तर तो सुद्धा आपण न विसरता इथं कट करायचा आहे.
त्यानंतर आपण ही कटोरी कट करायची आहे. तर कटोरी आपल्याला दुसऱ्या कपड्यामध्ये जे आहे काढावी लागते, वाढवा वाढवायची असते आपल्याला. तर आपण हे दुसरं जे अस्तर आहे तर ते घेतलेलं आहे. तर आता हे बघू शकता बॅक पार्ट, मुंडा आणि क्रॉसपट्टी आपण अशा पद्धतीने कट केलेली आहे. तर आता आपण कटोरी इथं कट करायची आहे. तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लीवसुद्धा कटिंग जे आहे तर ती दाखवणार आहे. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. तर आता या कपड्यामध्ये आपण अशी ॲडजस्ट करायची आहे आपली जी कटोरी आहे ती. आणि मेन महत्त्वाचं, कटोरी काढताना आपल्याला ती क्रॉसमध्येच ठेवायची आहे. जर तुम्ही सरळच ठेवला तर ती कटोरी जी आहे आपल्याला चपटी बसू शकते. तर त्यामुळे आपण मेन कपड्यावरती ठेवताना कटोरी जे आहे तर आपल्याला क्रॉसमध्ये असं आपण ठेवायचे आहे. तर आता सगळ्यात आधी आपण आहे तसं हे कटोरीचं जे आहे मार्किंग करून घ्यायचं. तर हे बघा आहे तसं सगळ्यात आधी मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपण दीड दीड इंच वाढवायचं आहे. तर हे बघा दोन्ही साईडला मी असं दीड दीड इंच वाढवत आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण असं जोडून घ्यायचं. फक्त अर्धा इंच मी घेतलेला आहे वरच्या साईडला. आता या दोन्हीचा आपण सेंटर काढायचा आहे आणि पाऊण इंचचा जो शेप आहे मी तर देत आहे. तर बरेच वेळेला मला कमेंट येतात की तुम्ही दीड इंच खाली घेत नाही का. तर आता प्रत्येकांची जी स्टिचिंगची पद्धत आहे, कटिंगची पद्धत आहे तर ती वेगवेगळी असते. माझीसुद्धा वेगळी आहे, पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने ब्लाऊज जे आहे katori blouse, कटोरी एकदम व्यवस्थित बसते, जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला मी घालून दाखवलेलं आहे. तर आता आपलं कटोरीचं जे कटिंग आहे पूर्ण आपण वाढवून घेतलेलं आहे दुसऱ्या कापडावरती. तर आता अस्तर जे आहे आपल्याला परत डबल काढायचं आहे. क्रॉसपट्टी जी आहे आपल्याला डबल काढायची आहे, कारण एक आपण लावणार आहोत क्रॉसपट्टी आपल्या मेन कापडाला आणि दुसरी जी क्रॉसपट्टी आहे आपण आपल्या आतल्या साईडला लावणार आहोत. सो मी तर जी क्रॉसपट्टी आहे तर मी ते डबल काढत आहे. जर तुमच्याकडे अस्तर कमी असेल तर तुम्ही दुसरं कापड जे आहे एक्स्ट्राचं लावू शकता. थोडंफार मॅचिंग जर होत असेल तर दुसरं कापडसुद्धा वापरू शकता जर तुमच्याकडे अस्तर कमी असेल तर. तर इथं मी क्रॉसपट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. तर आता स्लीव्ज मला ठेवायची आहे दहा इंचाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जे मार्जिन आहे तर ते ॲड करायचं. तर अकरा इंच इथं मी मार्किंग करणार आहे आपल्या स्लीव्जचं. त्याच्यानंतर आपल्या हाताच्या घडीचं इथं माप टाकायचं आहे. आता आपली छाती जी आहे मी साडेनऊ इंच घेतली होती, तर अर्धा इंच त्याच्यामध्ये प्लस आपण मार्जिन ॲड करायचं आहे, कारण स्लीव्ज लावते वेळी आपल्याला कमी जास्त होऊ शकते, तर त्याच्यामुळे आपण अर्धा इंच ॲड करायचं. त्याच्यानंतर तीन इंच मी शेपसाठी घेतलं, दोन इंच मी आतल्या फिटिंगसाठी घेतलं. त्याच्यानंतर आपण अशी क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची. दोन दोन इंचाचे आपल्याला तीन पॉईंट काढायचे आहे. त्याच्यानंतर एक जो पॉईंट आपला खाली पाहिजे, दोन आपले पॉईंट जे आहेत तर ते आपण वरती घ्यायचे आहेत आणि दाखवल्याप्रमाणे आपण असा शेप द्यायचा आहे. तर आता स्लीव जर तुम्हाला कटिंग करता येत नसेल प्रॉपर पद्धतीने तर स्लीवचे माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, एकदम सविस्तर त्यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे.
किंवा अंदाजे स्लीवचा शेप न देता आपण परफेक्ट जो शेप आहे कसा द्यायचा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. सो तुम्ही तो बघू शकता. तर हे बघा, आपलं पूर्ण जे मार्किंग आहे अस्तरवरती तर ते झालेलं आहे. आता आपण हेच अस्तर कटिंग आपण मेन कापडावरती ठेवून जे आहे आपण कट करायचं आहे. तर मेन फॅब्रिकवरती आपल्याला कोणतंही एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही. जसं आपण अस्तर कटिंग केलेलं आहे तर तेच ठेवून आपण मेन कापडावरती जे आहे तर ते कटिंग करायचं आहे. तर आता दोन धडे आपल्याला दिलेले आहेत या पिसामध्ये. तर एक धडी जी आहे मी तर स्लीवसाठी वापरणार आहे, दुसरी धडी मी वापरणार आहे बॅकसाठी. जो बॅक पार्ट आपण इथं काढणार आहोत तर त्याच्यासाठी आपण ही जी धडी आहे तर ती काढ काढणार आहोत. तर हे बघा, स्लीवसाठी मी तर धडी इथं कट केलेली आहे. त्याच्यानंतर तर आपण या धडीमध्ये बॅक पार्ट जो आहे तर तो काढायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे पार्ट्स आहेत आपल्याला पूर्ण ॲडजस्ट करून मग या कापडामध्ये काढायचे आहेत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपलं पूर्ण जे अडतीस साईजचं जे कटिंग आहे आपण अस्तरवरती आणि मेन कापडावरती केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.